36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिक ग्राहकांच्या हक्कासाठी कार्यरत ग्राहक सेवा सामाजिक बहुउद्देशीय संस्था संचलित ग्राहक रक्षक समितीचा वर्धापन दिन पुरस्कार वितरण सोहळा 22 डिसेंबर 2024 रोजी हॉटेल सेलिब्रेटा, नाशिक रोड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या भव्य कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. अध्यक्षस्थानी संस्थेच्या संस्थापिका डॉक्टर आशाताई पाटील या होत्या. कार्यक्रमाची सुरुवात स्वागतगीताने झाली. यानंतर प्रमुख पाहुण्यांनी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. डॉक्टर सौ आशाताई पाटील यांनी ग्राहक रक्षक समितीच्या कार्यावर प्रकाश टाकून ग्राहकांसाठी समितीने केलेल्या विविध उपक्रमांची माहिती समितीचे राष्ट्रीय मार्गदर्शक प्राध्यापक श्री दिलीप पडोळ सर यांनी दिलेली आहे. डॉक्टर आशाताई पाटील यांनी असं काही व्याख्यान सादर केलं की या भारताचा प्रत्येकजण ग्राहक असून ग्राहकांसाठी जी माहिती नाही ही माहिती प्रस्थापित करून ग्राहकांसाठी उत्तेजना निर्माण केली आहे. यावेळी अनेक मान्यवरांची भाषणे देखील झाली आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी संस्थेचे उपाध्यक्ष योगेश मालुंजकर, सचिव हर्षद गायधनी, कार्याध्यक्ष जुबेरभाई शेख, संघटक किशोर ओसवाल, सहसंघटक रसळकर, संपर्क प्रमुख कृणाल भोसले, सदस्य अनिल काटे. कार्यक्रमाचे निमंत्रक म्हणून सर्व उपस्थितांचे स्वागत केले. सौ कांचनताई जाधव, जिल्हाध्यक्ष नाशिक, संजना गायकवाड, प्रदेश सचिव, बापू वाळुंज, प्रदेश सचिव या आयोजकांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. यावेळी महाराष्ट्रातून समितीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली आहे. कार्यक्रमानंतर सर्वांना सुरुची भोजनाचा आस्वाद घेता आला. ग्राहक रक्षक समितीचा हा सोहळा ग्राहक हितासाठी प्रेरणादायी ठरला असून उपस्थित मान्यवरांनी समितीच्या उपक्रमाचे कौतुक केले.
राष्ट्रीय ग्राहक संरक्षण समिती यांच्या आज प्रथम वर्धापन दिन होता आणि त्या अनुषंगाने आज इथं महाराष्ट्र समाज गौरव पुरस्काराचेही वितरण सोहळा आम्ही आयोजित केलेला होता. आपल्या संघटनेच्या राष्ट्रीय संस्थापक अध्यक्षा माननीय आशाताई पाटील मॅडम यांच्या अथक प्रयत्नांनी एक वर्षातच या समितीने एक गरुड झेप घेतलेली आहे. फार तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचून खरं तर या समितीचं आमचं सर्वांचं ध्येय एकच आहे की अत्याचार सहन केला नाही पाहिजे, अन्यायाला तुम्ही वाचा फोडा, तुम्ही अत्याचार सहन करू नका आणि सर्व जागरूक व्हा. कारण आपण ग्राहक जागरूक झालो तर आपली फसवणूक होणार नाही आहे आणि हेच आमचं खरं ध्येय आहे. मी सर्वांना येणाऱ्या ग्राहक दिनाच्या निमित्ताने पण खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमच्या समितीवर जे तुम्ही प्रेम केलं, आमच्या समितीला आशीर्वाद दिले, त्याबद्दल खरोखर सर्वांचे खूप खूप आभार मानतो. आज आपल्या या कार्यक्रमाकरता फार महाराष्ट्रभरातून असंख्य पदाधिकारी इथं उपस्थित झाले आणि त्याचप्रमाणे तळागाळात काम करणारे, समाजाकरता काही देणं लागणारे, असे समाजाकरता काम करणारे बरेच लोक इथे हजर होते आणि त्यांचा आम्ही मान सन्मान इथं केला आणि त्यांना आम्ही महाराष्ट्र समाज गौरव पुरस्कार अर्पण करून त्यांचा सन्मानही इथं केलेला आहे. तर मी प्रत्येक सर्व नागरिकांना हेच सांगतो की कधी अन्यायाला तुम्ही घाबरून जाऊ नका. काही काही तुमच्या समस्या असतील तर समिती आम्ही तुमच्याकरता सदैव कटिबद्ध आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
पत्रकार रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, त्याबद्दल मी ग्राहक रक्षक समितीचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मोठ्या उत्साहात आणि अतिशय सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, याबद्दल धन्यवाद. आशाताई पाटील आणि डॉक्टर दिलीप पडोळ यांनी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतिशय मोलाचं सहकार्य केलं, त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
संस्था संपूर्ण भारतभर आमची संस्था काम करत आहे आणि आज त्याचा वर्धापन दिन आणि संपूर्ण राष्ट्रीय समिती सज्ज झालेली आहे. वर्धापन दिन आनंदात सोहळा साजरा झाला. असंख्य पत्रकार बांधवांचाही मी आभार मानते की ज्यांनी आम्हाला न सांगताही कार्यक्रमाला उपस्थिती दिली आणि संपूर्ण येणारा जो ग्राहक दिन आहे तोही आनंदात आम्ही मोठ्या उत्साहानं नक्कीच ग्रामीण भागात जाऊन साजरा करणार आहोत. 2 दिवसात येणारा ग्राहक दिन आमचा आहे आणि संपूर्ण ग्राहक समिती संपूर्ण भारतभर विस्तार होणार आहे. आणि माझे जे सहकारी आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, हे सर्व माझे जे सभासद आहेत तेही आपल्या संघटनेत आतुरतेने, आत्मीयतेने काम करत असतात आणि म्हणूनच हे आज आम्ही इथंवर पोहोचलेलो आहे. संघटनेचा उत्कर्ष आहे. छोट्याशा कालावधीत आमची ही गरुड झेपच म्हणायला पाहिजे संघटनेची. त्यात माझ्या सहकार्यांचा हात अनमोल आहे. छोटा छोटा पडद्यामागचाही पदाधिकारी माझा काम करून आज संस्थेचं नाव मोठं झालेलं आहे. सर्वांचं मी आभार मानते आणि परत एकदा ग्राहक राजा जागा हो, जागो ग्राहक जागो. आम्ही तुमच्या हक्काचे, अधिकाराचे संरक्षण, संगोपन करण्यासाठी कटिबद्ध आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रवींद्र शेवाळे, कळवण.